भारतीय खाद्य संस्कृतीत विविध लज्जतदार पदार्थांना विशेष महत्त्व आहे. त्यातच पावसाळ्यातील बेगमीसाठी उन्हाळ्यात करण्यात येणाऱ्या विविध पदार्थांची जंत्रीच सध्या बघायला मिळत आहे. उन्हाळ्यात बहुतांश घरात खुसखुशीत पापड, कुरडया, लोणची, मसाले या विविध पदार्थांसह वाळवणाचे पदार्थ सामूहिक व वैयक्तिकपणे तयार केले जातात. आता हे पदार्थ रेडी झाल्याने अनेकांची पावसाळ्यातील लज्जतदार खाण्याची चिंता मिटली आहे. सिन्नर शहर व तालुक्यात आजही अनेक घरांमध्ये ही वाळवण संस्कृती जोपासली जात आहे. पापड, कुरडया, मसाले, लोणचे, शेवया आदी पदार्थ तयार करण्यासाठी गल्लीतील महिला गोळा होतात. प्रत्येक महिला आपल्या शेजारींकडे हे सर्व पदार्थ बनवण्यासाठी विनाशुल्क आनंदाने जातात. मग हे पदार्थ बनवताना कधी गप्पा रंगतात तर कधी गाणी गायली जातात. ज्या घरात हे पदार्थ बनवले जातात तिथे महिलांसाठी चहा, नाश्ता आदी दिले जातात. घरातील बच्चे कंपनी देखील त्यांच्या मदतीला सज्ज असतात. हे पदार्थ आप्तस्वकीयांना अर्थात नातेवाईक, मित्रमैत्रिणींना देखील हौसीने चवीसाठी दिले जातात. ही परंपरा व संस्कृती अजूनही टिकून आहे. याबरोबरच अनेक घरांच्या अंगणात, पडवीत, छतावर, कौलावर अथवा पत्र्यावर या वस्तू सुकण्यासाठी ठेवल्या जातात. आळीपाळीने महिला दररोज गल्लीतील सर्व महिलांकडे उन्हाळ्यात वाळवण तयार करण्यास जातात. आधुनिक युगात पारंपरिक वाळवणाची अर्थात पापड, शेवया, कुरडया बनवण्यास सध्याच्या धावपळीत फाटा दिला जातो. पूर्वी महिला वर्ग एकत्रित येऊन वर्षभर पुरेल असे वाळवण करून ठेवत. सणासुदीत वापरण्यात येणाऱ्या कुरडयांचा खुशखुशीतपणा, पापडाची कुरकुरीत चव तर पौष्टिक अशा शेवया बनवताना करावी लागणारी पूर्वतयारी, त्यासाठी आवश्यक असलेल्या सुगरणपणा, त्याच्या प्रत्येक टप्प्यावर घ्यावयाची काळजी याबाबतची माहिती नव्या पिढीला नसून रेडीमेड अर्थात बाजारात मिळणाऱ्या शेवया, पापड आदी खरेदीकडे महिला वर्गाचा कहल दिसतोय. उन्हाळ्याची सुरुवात झाली की महिला वर्गाची लगबग सुरू होते ती म्हणजे कुरडई, पापड, शेवया बनवण्याची. वर्षभर पुरेल असे हे वाळवण वेळप्रसंगी भाजीपाला न मिळाल्यास झटपट बनणारे इन्स्टंट फूडची जागा घेतात. कुरडई सणासुदीला तळली जातात. खुशखुशीत कुरडई सणाच्या जेवणाची लज्जत वाढवते, तशीच वेळप्रसंगी तिची चवदार भाजीही बनते. नूडल्सपेक्षा कितीतरी अधिक पौष्टिक असलेली कुरडईची भाजी खऱ्या अर्थाने भारतीय भोजनाच्या परंपरेचे वैशिष्ट्य आहे. गव्हाला भिजवून आंबवण तयार करून भिजलेले गहू गाळून त्याचा चीक तयार केला जातो. हा चीक मोठ्या भांड्यात शिजवला जातो. त्यास घाट घेणे असेही म्हणतात.
भल्या मोठ्या चाटूने चीक हलवला जातो, वर खाली करून तो शिजवून घेतला जातो, त्यामुळे तो वर्षभर टिकतो. नंतर सोऱ्यात चीक घालून जाळीतून त्याची न्यूडल्ससारखी कुरडई ताटलीवर घेऊन ती वाळवली जाते. सोऱ्यात चिकाचा घास भरवत त्यावर विशिष्ट दाब देत केलेल्या कुरडया या पारंपरिक न्यूडल्सच आहेत. बाजारातील न्यूडल्सपेक्षा कितीतरी पौष्टिक, सकस अशा या कुरडया बनवण्याची लगबग उन्हाळ्यात सुरू होते. नोकरदार महिलांना व शहरी भागातील महिलांना कुरडया बनवणे अतिशय दुरापास्त होत असते. आता ही कला नामशेष होत चालली आहे. मोजकीच कुटुंबे आता घरी कुरडया बनवण्याचा हा सर्व सोपस्कार करीत असतात. खेड्यातून शहरात दिलेल्या महिलांना आपल्या माहेरून या कुरडया दिल्या जातात. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
अ, कुरड्याची प्रोसेस अशी असती की आपण पहिले गहू काढल्यानंतर ते निसतो, निवडतो. निवडल्यानंतर आपण ते पाण्यात भिजत टाकतो. पाण्यात भिजत टाकल्यानंतर ते जे भांडे असतात ते उन्हामध्ये ठेवतो. उन्हामध्ये ठेवल्यानंतर संध्याकाळी त्याच्यावरती बायका झोपताना कपडे वगैरे टाकतात ते, कारण त्याला गरमही यावं म्हणून. असे ते तीन दिवस भिजवतात. आणि तीन दिवस भिजवल्यानंतर चौथ्या दिवशी ते दळायला नेतात गिरणीमध्ये. दळून आणल्यानंतर ते पिळ पिळतात. ते पिळल्यानंतर ते दोन तीन पाण्याने परत पिळून काढायचे. मग त्याचा चीक तयार होतो. मग तो चीक गाळून टपात किंवा पंचपात्रीमध्ये ठेवतात ते. त्याच्यानंतर सका पा पाच वाजता परत त्याच्यातलं पाणी काढतात वरचं. त्याच्यानंतर सकाळी परत उठल्यानंतर परत पाणी काढतात ते. मग चूल पेटवायचं, पाणी ठेवायचं. किती पाणी ठेवायचं, किती किलोच्या कुरड्या त्याप्रमाणे आपण पाणी ठेवतो. पंधरा किलोच्या कुरड्या असल्या तर बायका एक हंडा एक कळशी असं पाणी ठेवतात ते. मग त्याला किती कॉट लागतील, चार लागतील का तीन लागतील, या चिकाच्या अंदाजावरती त्या कॉट ठरवतात लेडीज. मग तो चीक घाट घेतात ते. आमची ते एक जाधव मावशी म्हणून आहे, ते आमच्या पूर्ण सुतार गल्लीचा घाट घेतात ते आणि परीट गल्लीचा घाट घेतात ते त्या जाधव मावशी मावशी म्हणून. बाकी इतर कोणाला आम्हाला घाट वगैरे काही येत नाहीये. आणि बाकीच्या दोन तीन लेडीज, मंदा बलक, जाधव मावशी, ह्या दोघी तिघी लेडीज आमच्या कुरड्या चाळतात ते. बाकी आम्ही त्यांच्या मदतीला असतो.